नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमच्या Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना karale बनवणार आहोत, गावरान पद्धतीने karale बनवणार आहोत. हे बघा, पाव किलो karale घेतलेत मी. आता हे चिरून घेते आणि चाळणीवरती वाफवायला ठेवते. karale असे शेंडा आणि हे देठ काढून घेते याचे असे, आणि याचे असे दोन पार्ट करते असे, आणि याला असे मधून चीर टाकते असे, अशा फोड्या करून घेते असे, कट मारून घेते असे चार कट असे. karale शरीरासाठी खूप चांगले आहेत, याने शुगर वगैरे सगळे कंट्रोल होते. याने याच्यामध्ये कडूपणा असतो म्हणून लोक खात खात नाही, पण हे खावेत karale नेहमी. कारल्याचे मी तुम्हाला रेसिपी करून दाखवलेली, कारल्याचे काप म्हणून तव्यावरचे karale करून दाखवलेले, छान होतात. हे छोटंसं आहे असं, हे असंच ठेवते. आता याच्यामध्ये मीठ भरून घेते. हे जे फोडी केलं ना याच्यामध्ये असं मीठ भरायचं, म्हणजे याचा कडूपणा कमी होईल. karale धुवून घेतले स्वच्छ. आता इथे गॅसवरती एक टोप ठेवला आहे, बघ पाणी उकळलं, त्याच्यावरती ही चाळण ठेवली आणि त्याच्यावरती आता हे karale असे उकडायला ठेवते. उकडा उकडायला ठेवलेत karale. आता पाच दहा मिनटं याला शिजू देऊ चांगले. झाकण ठेवते. karale झालेत बघा चांगले वाफवून. आता हे बघा नरम झालेत karale. आता पाच सात मिनटं झालेत त्याला हे ठेवून. आता हे काढून घेते. गॅसवर तवा ठेवलाय आणि आता बघा त्यासाठी काय साहित्य घेतलं मी.
दोन कांदे घेतले, कोथिंबीर घेतली, अद्रक घेतले, एवढं दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, गूळ घेतला एवढा, एक मोठा चमचा शेंगदाणे, एक मोठा चमचा तीळ घेतले, मीठ घेतले चवीनुसार, खोबऱ्याचा किस घेतला एक मोठी मोठा चमचाच घेतलाय, कोथिंबीर घेतली एवढी, आणि हे दोन कांदे घेतले. आता हे कांदे मी चिरून घेते बारीक. आता हे बाजूला ठेवते, कांदा चिरून झालाय. तर इथे तवा ठेवलाय गॅसवरती. आता हे थोडंसं खोबरं भाजून घेते मी. खोबरं, शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायचे. आता याच्यात तीळ टाकते भाजायला परत. काढून घेते आता हे. हे भाजून झाले. आता हे थंड करून हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मिक्सरचं भांडं घेतलं. आता त्याच्यामध्ये खोबरं, तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेते. अद्रक लसूण पण याच्यातच टाकते. थोडी कोथिंबीर पण टाकते आणि कोथिंबीर वरून टाकण्यासाठी परत कोथिंबीर ठेवते, नंतर गूळ टाकणार. हे बारीक करून घेते मिक्सरमध्ये. आता हे karale ना थंड पाण्यात टाकून घेते. आणि वाटण झाले बघा वाटून असं मिक्सरमध्ये, पाणी न टाकताच असंच वाटलंय. आता गॅसवर कढई ठेवते. गॅसवर कढई ठेवली.
दोन चमचे तेल टाकून घेते कढईमध्ये. फोडणीसाठी कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता झाला की त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परततोय तोपर्यंत हे karale ना पाण्यात टाकले, थंड पाण्यात, हे चांगले असे पिळून घ्यायचे, म्हणजे त्यातला कडूपणा कमी होईल. शिजलेत बघा थोडेफार karale. आणि प्लेटमध्ये काढून घेते असे. घेतलेत बघा karale पिळून चांगले असे. तर इकडे कांदा पण परतून झालाय चांगला. आता याच्यामध्ये जे वाटण केलंय ना ते टाकते, हे वाटण टाकते त्याच्यात, वाटण टाकून घेते, ते पण परतून घेते त्याच्यात. आता गॅस सिमवर करायचा. आता याच्यात सुके मसाले ॲड करते. एक चमचा पिवळा मसाला, एक चमचा काळा मसाला, धने जिरे थोडंसं किंचित पाणी टाकून हलवण्यासाठी. धना पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा. चांगले परतून घेते आता हे. छान सुगंध सुटले आता. त्याच्यात थोडं पाणी टाकून घेते मिक्सरचं भांडं घेऊन. आता याच्यामध्ये karale सोडून देते, karale टाकून देते आणि हा गूळ पण टाकून देते. आपल्याला किती पातळसर दा दाटसर रस्सा हवा त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करायचं. मी याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून घेते अजून. मीठ टाकते चवीनुसार. गावरान पद्धतीचं कारलं तुम्ही असं करून बघा माझ्या पद्धतीने आणि कमेंटद्वारे सांगा कसं झालं ते. अजिबात कडू होत नाही ते. आता हे शिजू देते पाच दहा मिनटं झाकण ठेवून. शिजलंय बघा कारलं आपलं. कारलं शिजलं का बघू आता. शिजलंय बघा, शिजलंय कारलं. सर्व करून दाखवते आता.
रेडी आपलं कारलं. गावरान पद्धतीने कारलं बनवलं बघा. मी कारलं फ्राय पण तवा कारलं फ्राय पण दाखवलेले, ते पण बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. असं झालं आहे बघा कारलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.